महाराष्ट्रात आज होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या चुनाव प्रक्रियेला आता अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. काही वाशिम जिल्ह्यातील काही पत्रकार मंडळी आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत तर तीन विधानसभा क्षेत्रातील सध्या काय परिस्थिती आहे, त्यांना काय वाटतं, कोणाची शक्यता निवडून येण्याची आहे. आपलं नाव सांगा आणि सध्या कारंजा आणि मानोरा या विधानसभा क्षेत्रात तुम्हाला कोणतं म्हणजे पार्टी किंवा कोणता उमेदवार प्रबळ वाटतोय?
सध्या मी कारंजा मतदार कारंजा मानोरा मतदारसंघातला या प्रतिनिधी आहो, दैनिक महासागर तालुका प्रतिनिधी आहो. सध्या लोकांचा कल विकासाकडे आहेत आणि कारंजा मानोरा मतदारसंघामध्ये जातीपातीचं राजकारण आता सुरू आहे असं वाटते. पण एकच असा एक दोन उमेदवार असे आहेत त्यांनाच फक्त सर्व जाती जमातीचे मत भेटणार आहे. त्यात MahaVikasAghadi आणि महायुतीचे उमेदवार हे दोन उमेदवाराला सर्वात जास्त मत मिळण्याची शक्यता आहे.
कोणत्या समस्या किंवा कोणत्या प्रश्नावर लोक मतदान करतील?
मत समस्या तर दोनच आहे. एक शेतकरी समस्या आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे, आणि दुसरं जे बेरोजगार आहे त्यांना रोजगाराची समस्या आहे. ते दोनच समस्या आहेत, प्रबळ आहेत. बाकीचे जे काम आहे ते तर कामच होत नगर परिषदेमार्फत होतच आहे.
वाशिम जिल्ह्यात एक रिसोड मतदारसंघ आहे, ज्यात भावना गवळी ज्या यवतमाळ वाशिम जिल्ह्याच्या मागील पंचवीस वर्षापासून खासदारकी त्यांनी भूषवलेली आहे, सध्या त्या रिसोडमध्ये उभे आहेत. त्यांच्या म्हणजे प्रस विरोधात काँग्रेस आहे आणि एक अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख आहेत. काय वाटते, भावना गवळीसाठी ही परीक्षा आहे किंवा त्यांना म्हणजे विजय मिळू शकतो?
वाशिम जिल्ह्याचा जर सर्वांगीण विकास पाहिला तर या ठिकाणी रिसोड आणि मालेगाव हे मतदारसंघ विशेष ठरलेला आहे. एकोणीसशे बासष्ट पासून जरी आपण अभ्यास केला या मतदारसंघाचा तर या ठिकाणी भारतीय काँग्रेसच वर्चस्व दिसलं, पण यावेळेस पाच वेळा खासदार असणाऱ्या भावनाताई त्या सध्या विद्यमान आमदार सुद्धा आहेत आणि अनंतराव देशमुख जे खासदार होते ते सुद्धा उभे आहेत आणि अमित झनक जे मागच्या वर्षी आमदार होते, या तिघांची लढत होईल असं वाटते आहे. पण एकूण परिस्थितीचा अभ्यास केला असता या ठिकाणी आपली काँग्रेसची जी आहे सीट ती या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये काँग्रेस कायम राहील असा अंदाज या ठिकाणी वाटतो आहे.
मी रिसोडबद्दल बोलतो. रिसोडमध्ये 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 जे ऐका ना, ऐका रिसोडमध्ये भावनाताई आहेत, त्यांच्या विरोधात अमित झनक आहेत आणि अपक्ष म्हणून अनंतराव देशमुख आहे.
रिसोड रिसोड आणि मालेगाव
अनंतराव देशमुख यांनी दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा निसटता प्रभाव प्रभाव झाला होता अमित झनक पासून. सध्या जी स्थिती आहे तर भावना गवळी कोणाला घातक ठरू शकते, अनंतरावला की झनकला?
सरळ सरळ आहे. या ठिकाणी भावनाताईंची उमेदवारी म्हणजेच अपक्ष उमेदवार अनंतराव यांना थोडी घातक ठरू शकते आणि अमित झनक जे आहेत ते या ठिकाणी निघू शकतात असा प्राथमिक अंदाज वाटतो आहे.
कारंजा रिसोड कारंजा विधानसभात एक नाव होता न्यायक पाटणी, जे दिवंगत राजेंद्र पाटणी यांचे पुत्र आहेत, त्यांना तिकीट भाजपाने नाकारलं होतं, पण त्यांनी तुतारी हातात धरलेली आहे.
नायक पाटणीसाठी ही परीक्षा किती क म्हणजे कठीण राहणार आहे?
कारंजा मानोरा मतदारसंघातील ही जी निवडणूक आहे ही चौघा जणांसाठी अस्तित्वाची लढाई आहे. त्यात नायक पाटणी असतील, माजी आमदार स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या अर्धांगिनी सईताई डहाके असतील, एम I एमचे युसुफ पुंजानी असतील आणि वंचितचे सुनील धाबेकर असतील. या चौघांसाठी ही अस्तित्वाची लढाई आहे, कारण यात निवडणुकीत जर पराभव झाला तर यातील बऱ्याच जणांचं राजकारण खलास होण्याच्या मार्गावर आहे. तर सद्य परिस्थितीत अशी परिस्थिती आहे की महायुती आणि MahaVikasAghadi या दोन पक्षात लढत होण्याचे चिन्ह आहे आणि चिन्ह जरी असले तरी कोणत्याही पक्षाकडून निवडणुकीनंतर विजय झाल्यानंतर या मतदारसंघात कोणता, कसा आणि कशा प्रकारे विकास केला जाईल याचा काही जाहीरनामा, वचननामा प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. कारंजा मानोरा मतदारसंघ हे यातील दोन्ही तालुके गेल्या कित्येक दिवसांपासून अनेक विकासापासून वंचित आहेत. तर निवडणुकीनंतर काय होते आणि मतदार याचा विचार करून, म्हणजे विकासाचा विचार करून नेमका कोणाला शिक्का मारतात याच्यावर याची परिस्थिती डिपेंड राहील.
आपल्या कारंजा म्हणा किंवा वाशिम म्हणा किंवा रिसोड म्हणा, मतदारांना मराठा आरक्षण हा मुद्दा घेऊन मतदान करण्याची शक्यता वाटते आपल्याला?
मराठा आरक्षणाचा मुद्दा माननीय आपल्या महाराष्ट्राचे मुख उपमुख्यमंत्री यांनी मोडून काढला. त्यांनी यावेळेस मुद्दामून कारंजा मानोरा मतदारसंघामध्ये एक मराठा चेहरा दिला, जेणेकरून मराठा चेहरा लोकांच्या समोर येईल आणि चांगल्या प्रकारे लोक त्यांना मतदान करतील आणि कमळाला लोक निवडून देतील असा त्यांचा विश्वास आहे. आणि खरोखरच या मतदारसंघामध्ये प्रकाश स्वर्गीय प्रकाश डाके साहेबांनी जो विकास केला तो लोक कधीही विसरू शकणार नाही. त्यांच्या विकासाला आज मतदान मिळेल. आणि लाडकी बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजनेमुळे सर्व महिला बी जे पीकडे वळल्या आहेत, त्यामुळे शतप्रतिशत मतदान हे बी जे पीकडे जाईल.
परत अख्खा आपण पूर्ण वाशिम जिल्ह्याची आपण गोष्ट केली तर असा तिन्ही मतदारसंघात कोणता म्हणजे ज्वलनशील मुद्दा आहे किंवा लोकांची समस्या आहे जी येणाऱ्या आमदार कोणते अपेक्षित होतात त्यांनी ती पूर्ण केली पाहिजे?
सगळ्यात मोठी समस्या आहे ती शेतकऱ्यांची. आणि मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये फडणवीस साहेबांनी एक गोष्ट सर्व जनतेसमोर बोलून दाखवली की सत्तेवर येताच सातबारा कोरा आणि येणारे पाच वर्ष इलेक्ट्रिक बिल माफ. त्यामुळे ही सत्ता यावेळेस शंभर टक्के बी जे पीचीच येईल असा सर्व जनसामान्यामध्ये चर्चा आहे.
लाडकी बहीण योजना सध्या फार चर्चेत आहे, काय वाटतं या म्हणजे चुनावामध्ये त्याचा परिणाम परिणाम भेटेल, फल भेटेल की यांना महायुतीला?
आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक सरकार आले, परंतु ही योजना चालू करावी अशी कोणाची काही मानसिकता नव्हती. जरी ही योजना मध्य प्रदेशच्या धर्तीवर चालू करण्यात आली तरी ही सामान्य महिलांकरता किंवा सर्वच महिलांकरता अतिशय उपयुक्त आहे. कारण लाडक्या बहीण योजनेचं वैशिष्ट्य आहे की आमच्या बहिणीच्या खात्यातच ते पैसे जमा होणार आहे आणि त्यांच्या सहीनीच त्यांच्या अकाउंटमधून ते निघणार आहे. शिवाय सरकारने सहाशे रुपयाची घवघवीत अशी वाढ केलेली आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी या महायुतीकडे वळलेल्या आहेत असं आपल्याला चित्र दिसते आहे.
अ, वाशिम आणि आपलं रिसोड आपलं सॉरी कारंजा मतदारसंघात चार मुख्य लढत आहेत. विशेष म्हणजे यात एम I am पण उतरलेली आहे. एम I एमसाठी ही अ, लढाई कशी राहणार आहे?
एम I am यंदा या मतदारसंघात पहिल्यांदाच निवडणुकीत उतरली. एका वेगळ्या पक्षावर, वंचित बहुजन आघाडीवर यापूर्वी युसुफ पुंजान यांनी आपलं नशीब आजमावलं, त्यात त्यांना काही अर्थी पराभव पत्करावा लागला. परंतु आताची परिस्थिती जर पाहिली तर मुस्लिम मतदार जे आहेत ते काही प्रमाणात एम I एमकडे आकर्षित झालेले आहेत आणि त्यांना त्यांनाही बऱ्यापैकी मतदान होईल अशी एक आशा दिसते.
पूर्ण अ, वाशिम जिल्ह्यात काय वाटतं, काय चित्र असेल? महायुतीसाठी चित्र वेगळं काय असेल किंवा महाविकाससाठी काय असेल?
वाशिम जिल्ह्यामध्ये महायुती आणि MahaVikasAghadi हे दोनच पक्ष रिंगणामध्ये आहेत आणि मंगरुळपीर वाशिम जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये यावेळेस दोन्हीही पक्षांनी एका चांगल्या उमेदवाराला उमेदवारी दिली आहे. श्याम खोडे जर तुम्ही बघितलं तर सर्वसामान्यातला माणूस, जनतेतला माणूस म्हणून त्याला तिकीट देण्यात आली आणि आज राजीव पाटील राजे यांना कार्याध्यक्ष केल्याने सर्व मतदारसंघामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यांनी बरेच उमेदवार बसून त्यांना श्याम खोडेच्या पाठीशी खंबीरपणे उभं केलेलं आहे. तसेच महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर एक उच्च विभूषित डॉक्टर रंग रंगणामध्ये आहेत आणि त्यांच्या पाठीशीसुद्धा काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे हे जोमानं कामाला लागले आहेत. त्यामुळे विजय नेमका कोणाचा होईल हे अद्याप चित्र स्पष्ट नाही आहे.
वाशिम जिल्ह्यात एम I एमची एंट्री झालेली आहे. काय वाशिम जिल्ह्यात खाता उघडू शकले M I am?
M I एमची entry यावेळेस झाली आहे ती पहिल्यांदा झाली आहे, त्यामुळे मतदारामध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे आणि वंचित
कोणत्या मतदारमध्ये, मुस्लिम मतदारसंघामध्ये का सगळ्यांमध्ये?
मुस्लिम मतदारसंघामध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे की नेमकं आपण एम I एमला मतदान द्यायचं का तुतारीला द्यायचं का वंचितकडे जायचं. त्यामुळे हा मतदार विखुर विखरल्यामुळे नेमकं कोणाच्या पारड्यात पडते हे सध्या अजून सांगू शकत नाही.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला शेतकऱ्यामुळे फटका बसला असं बोलले जाते. यावेळेस विधानसभामध्ये हा चित्र पुन्हा दिसेल का?
शक्यता आहे, कारण शेतमालाचे दर जे घटते दर आहेत, सोयाबीनला किंमत नाही, तुरीला किंमत नाही, कापसाला किंमत नाही, याचा फटका असा हा एकदम बसेल असं सांगता नाही, पण संमिश्र प्रतिसाद त्याला भेटू शकतो, फटका बसू शकतो.
वाशिम जिल्ह्यात काय म्हणजे महायुती किंवा महाविकास कोणाची म्हणजे सीटे जास्त येण्याची तुम्हाला शक्यता वाटते?
अ, लोकसभेमध्ये अ, महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं असं वाटते. एक अंदाज आहे की भाजपा पक्ष म्हणत आहे की बुवा ह्या परिस्थितीमध्ये आम्ही सुधारणा केलेली आहे या कालावधीत अ, सहा महिन्याच्या, परंतु अद्यापही असं चित्र लक्षात येते की महाविकास आघाडीला यश चांगलं भेटू शकतं.
अ, आपल्या कारंजामध्ये नायक पाटणी जे दिवंगत राजेंद्र पाटणी यांचे पुत्र आहेत, ते मा- राजेंद्र पाटणी मागील दहा वर्षापासून अ, भाजपाचे आमदार म्हणून होते, पण अ, पक्षाने भाजपाने अ, नायक पाटणी यांना तिकीट नाकारलं. त्यांनी घेतलेला हा निर्णय योग्य की अचूक?
म्हणजे एकंदरीत पाहता गायक पाटणी यांना त्यांच्या पक्षाने त्यांच्या वडिलांच्या पक्षात थांबण्याचा सल्ला दिला होता आणि मला असं वाटतं की काही मतदारांच्या काही सुरानुसार त्यांनी थांबणे आवश्यक होतं, कारण त्यांचं पुढचं भविष्य खूप उज्ज्वल होतं. यंदा यदाकदाचित जर ही सीट आता नाही आली तर त्यांचं राजकीय जे धोरण हे आहे, भविष्य आहे ते संपू शकते.
संपूर्ण जिल्ह्यात, आपल्या वाशिम जिल्ह्यात अ, विकासाला जे म्हणजे लोक म- म्हणतात विकासाला म्हणजे आम्ही विकास केला आहे, को- कोणी म्हणते अ, विकास व्हायचा राहिलेला आहे. आपल्याला काय वाटतं, वाशिम अख्ख्या वाशिम पूर्ण संपूर्ण वाशिम जिल्ह्यात कोणता मुद्दा लक्षात घेऊन मतदान लोक मत करतील? विकासाचा मुद्दा किंवा आता जरांगे पाटीलचा मराठा आरक्षणाचा मुद्दा, कोणता मुद्दा नेमकं लोक म्हणजे मतदार आपला अ, मतदान करेल?
विकासाचा मुद्दा, जरांगे पाटलाचा फॅक्टर हे सगळे विशेष फरक पडणार नाही, पण मागील काळात जो वाशिम जिल्ह्यामध्ये विकास झाला आहे, महायुतीने केलेला आहे, तो विकास जर कायम राहिला किंवा मतदान राहावं असं वाटत असेल तर महायुती सत्तेमध्ये येऊ शकते.
तर हे होते वाशिम जिल्ह्यातील पत्रकार मंडळी. यांचं असं म्हणणं आहे की सध्या काय होऊ शकते हे कोणाला सांगता येत नाही. जका खान, वाशिम, Mumbai Tak.